गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष करत पाटण सह तालुक्यात शनिवारी गणेश चतुर्दशीच्या दिवशी मंगलमय व अभूतपूर्व उत्साहाच्या वातावरणात ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पांचे आगमन झाले. गणेश भक्तांनी गणरायाची घरोघरी व सार्वजनिक गणेश मंडळात आनंदी जल्लोषात प्रतिष्ठापना केली व तर दिवसभर ढोल ताशे लेझिम बँड यांच्या तालावर नाचत गणेश भक्त सार्वजनिक गणेश मंडळाच्या मूर्ती मंडळात नेण्यात दंग होते. यावर्षी पुणे मुंबईमधील उंचच उंच गणेश मूर्तींचे पाटण तालुक्यातही मोठ्या प्रमाणात क्रेज निर्माण झाल्याचे दिसून आले आहे. पाटणमधील कुंभारवाड्यात अगदी चौदा ते पंधरा फुटापर्यंतच्या उंच गणेश मूर्ती तयार करण्यात आल्या होत्या. गणेश आगमना दिवशी होणारी गर्दी पाहता तालुक्यासह उंब्रज, कराड आदी बाहेरील तालुक्यातील सार्वजनिक गणेश मंडळांनी या मोठ्या गणेश मूर्ती नेण्यासाठी दोन दिवसापासूनच पाटणच्या कुंभारवाड्यात गर्दी केली होती. आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका प्रतिनिधी नितीन खैरमोडेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत रहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.